नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरी. महात्मा फुले उद्यान, सांगली मिरज रोड येथे समविचारी संघटना प्रस्तावना वाचून केले बाबासाहेब आणि महात्मा फुले यांना अभिवादन. आज मिरज शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मिरज शहरामध्ये राष्ट्रसेवा दल सांगली जिल्हा, जय हिंद लोक चळवळ सांगली जिल्हा, बहुजन समन्वय समिती, न्यू इंग्लिश स्कूल मिरज, माजी विद्यार्थी संघटना सांगली जिल्हा, ॲपेरिक्षा वाहतूक संघटना, श्री रेणुका कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ मिरज, जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली मिरज रोडवरील महात्मा फुले उद्यान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मिरजेचे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते जाहीर मुजावर यांनी भारतीय संविधानाचे प्रस्तावनाचं वाचन केलं. त्यांच्या पाठोपाठ सर्व उपस्थितांनी संविधान प्रस्तावना वाचन केले. यावेळी दिग्दर्शक बाळा बरगाळे, अंकुश कोळेकर, राजेश पाटील, दीपक सातपुते, राहत सतारमेकर, कोमल मगदुम, हेरंब माळी, शिवाजी दुर्गाडे, सागर माळी, सलीम सय्यद, अशोकभाऊ पाटील, बाळासाहेब पाटील, धनंजय भिसे, मिलिंद कांबळे, रामलिंग तोडकर, युवराज मगदुम, राष्ट्रसेवा दल जिल्हा अध्यक्ष दिनकर आदाटे, रोहित शिंदे, प्रणव पाटील, डॉक्टर प्राध्यापक सुधीर बनसोडे, अशोकराव पाटील कोकळेकर, प्रमोद कोरे, किराड अंकल, सुभाष जाधव, मिलिंद अग्रवाल, डॉक्टर संजय वाव्हळ, हयातभाई कादरी, प्रभात हेटकाळे, प्रकाश भंडारे, सोहेल चौधरी, अभिजित शिंदे, सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, शबीर बेंगलोरे, अभिजित माने, प्रकाश पवार, फुलेशाहू आंबेडकर समतावादी विचारसरणीचे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी मिरज आणि जिल्ह्याचं वातावरण पोषक आणि शांत राहण्यासाठी भविष्यात एकत्रित काम करण्याचं आवाहन आणि निश्चय केले. संयोजन साथी सदाशिव भाऊ मगदुम, विशाल लिपाणे पाटील, युवराज मगदुम, जाहीर मुजावर यांनी केलाय.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवृत्त करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
महात्मा फुलेंचा
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने आज महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या या मिरजेमधल्या असणाऱ्या उद्यानामध्ये मिरज शहरातल्या बाबासाहेब आणि ज्योतिबांच्यावर प्रेम करणाऱ्या, विशेष करून भारतीय संविधानावर अधिक प्रेम करणाऱ्या आणि समतेचा संदेश देणाऱ्या सर्व समविचारी संस्था संघटनेच्या लोकांनी मिळून आज जाणीवपूर्वक या उद्यानामध्ये जमून ज्या गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली बाबासाहेबांनी आपल्या 32 डिग्र्या प्राप्त केल्या आणि शेवटी संपूर्ण आयुष्य आपलं समतेसाठी लढले, त्या बाबासाहेबांची आजची जयंती साजरी करत असताना परंपरेने आलेल्या त्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आता समाजात बाबासाहेबांना घेऊन जाण्याचा निर्धार या सगळ्या मंडळींनी केलेला आहे. आणि बाबासाहेबांनी जो संविधान लिहिला त्याच्या प्रस्ताविका वाचनाच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही करतो की येणाऱ्या कालखंडामध्ये जे संविधान आम्ही स्वतःला अर्पित केलं असं म्हणतो ते संविधान घराघरापर्यंत पोहोचवण्याचा वेगवेगळ्या अंगाने प्रयत्न करण्याचा आणि हा जो महात्मा ज्योतिबा फुल्यांचा उद्यान आहे या फुल्यांच्या विचारांनी यापुढच्या कालखंडामध्ये सातत्यानं काही ना काहीतरी कार्यक्रम करत मानवी व्यवस्था बदलण्यासाठी जे काही विचार देण्याचं काम आहे ते विचार देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून करण्याचं ठरवलेलं आहे. आपण सगळे या ठिकाणी आलात आणि मिरजकर सातत्याने या कार्यामध्ये आता यापुढच्या कालखंडामध्ये सक्रिय होतील. एक निधर्मी राष्ट्र म्हणून जो आपला संदेश आहे तो प्रत्येक गल्ली गावातून आपण पुढे पोचवूया आणि एक समतेवर आधारलेली समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी सगळेजण कटिबद्ध होऊया. सर्वांना धन्यवाद. बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने शिका, संघटित व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा हाच नारा देतो.